नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B.Ed CET 2024 जी की आज संपन्न झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रो, B.Ed CET दुपार सत्र व सायंकाळ सत्र यात जे प्रश्न आले होते त्याची आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया व्हिडिओला सबस्क्राईब करा, तसेच चॅनल आवडल्यास नक्कीच लाईक करा. विद्यार्थी मित्रो, B.Ed CET संपन्न झाल्यानंतर आपल्या इथून पुढच्या ज्या अपडेट्स आहेत त्या आपल्या रिझल्ट संदर्भात असतील, कॅप राऊंड संदर्भात असतील, आपल्या ॲडमिशन्सचे सर्व ज्या प्रोसेसेस आहेत, टप्पे आहेत, त्या सर्व अपडेट्स आपल्याला आमच्या चॅनलवरती त्या त्या वेळेत मिळत राहतील. यासाठी चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा व मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर चला पाहूया आजच्या आपल्या दुपार व सायंकाळ सत्रात आलेले प्रश्न. भारताची राष्ट्रीय नदी कोणती असा प्रश्न विचारण्यात आला होता. तर विद्यार्थी मित्रो, याचं उत्तर आहे गंगा नदी. भारतामध्ये वाहणारी सर्वात लांब असणारी नदी, जिची लांबी 2500पेक्षाही जास्त किलोमीटर्स आपल्याला पाहायला मिळते, तर ती आपल्या देशाची पवित्र असणारी नदी तसेच राष्ट्रीय नदीमधून आपल्याला परिचित आहे. तर गंगा राष्ट्रीय नदी अशा प्रकारचं उत्तर. त्यानंतर पुढचा प्रश्न विचारण्यात आला होता विद्यार्थी मित्रो, जम्मू काश्मीरचे नृत्य कोणते? विद्यार्थी मित्रो, आता पर्याय आम्हाला अवेलेबल होऊ शकले नाही, तर रोफ व घुमरो आता त्यापैकी पर्याय जे जे असतील तिथं त्याप्रमाणे आपल्याला ह्याचं उत्तर घ्यावं लागेल. तर रोफ व घुमरो हे दोन जे नृत्य आहेत ते जम्मू काश्मीरमध्ये आपल्याला प्रसिद्ध असलेले पाहायला मिळतात. विद्यार्थी मित्रो, त्यासहित दुसरेही प्रश्न विचारण्यात आले होते. तसेच बाकीचे ज्या अपडेट्स आहेत विद्यार्थी मित्रो परीक्षानंतरच्या, यासाठी चॅनल आमच्या ट्यून राहा. गलगंड रोग कोणत्या घटकाअभावी होतो? तर विद्यार्थी मित्रो, आजच्या सत्रामध्ये, सकाळच्या सत्रामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आलेला होता, तसेच दुपारी हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. गलगंड हा रोग जो आहे विद्यार्थी मित्रो, तर आयोडीनच्या कमतरतेमुळे होत असतो व आयोडीन 131 हे जे आयसोटोप आहे त्याने आपल्याला तो रोग दुरुस्त करता येतो, नीट करता येतो. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, जो फुल फॉर्मच्या स्वरूपात विचारण्यात आलेला होता, तर तो म्हणजेच IVFचे पूर्ण रूप काय आहे? तर विद्यार्थी मित्रो, बायोटेक्नॉलॉजीचं हे एक वरदान आहे. तर इन व्हिट्रो फर्टिलायझेशन हे IVFचं आपल्याला पूर्ण रूप फुल फॉर्म असलेलं पाहायला मिळतं. त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, केरळ हे जे आपलं शेजारील राज्य आहे विद्यार्थी मित्रो, दक्षिण भारतातील राज्य आहे, तर केरळची राज्यभाषा कोणती? तर विद्यार्थी मित्रो, कर्नाटकला त्याची बाउंड्री आपल्याला केरळची असलेली दक्षिण भारतात पाहायला मिळते. तर मल्याळम नावाची जी लँग्वेज आहे, भाषा आहे, ही केरळची राज्यभाषा होय. तसेच विद्यार्थी मित्रो, केंद्रशासित प्रदेश लक्षद्वीप याचीसुद्धा भाषा आपल्याला मल्याळम असलेली पाहायला मिळते. म्हणजेच केरळ व लक्षद्वीप यामध्ये मल्याळम भाषा चालते व ती त्यांची राजपत्रित भाषा होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, जो की क्रिकेट संदर्भात विचारण्यात आला होता, तो म्हणजेच 2022चे IPL सामने जे आहेत विद्यार्थी मित्रो, तर 2022चे IPL कोणी जिंकले, म्हणजे अंतिम सामना कोणी जिंकला असा हा प्रश्न होता. तर विद्यार्थी मित्रो, गुजरात टायटन्स हे या सामन्याचे विनर विजेते होय. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा विद्यार्थी मित्रो. जरी आपली एक्झाम संपली असली तरी आमच्या चॅनलला कनेक्ट राहा. मिठाचे रेणुसूत्र काय आहे असा एक प्रश्न विचारण्यात आला होता विद्यार्थी मित्रो दुसऱ्या सत्रामध्ये आज. तर NaCl हा मिठाचा म्हणजेच कॉमन साल्टचा केमिकल फॉर्म्युला होय. विद्यार्थी मित्रो, अशा प्रकारचे आपल्याला हे दुसऱ्या व तिसऱ्या सत्रातील प्रश्न पाहायला मिळाले. तसेच इतर जे सत्रे आहेत विद्यार्थी मित्रो, त्याचेही प्रश्न मागील 2 दिवसाचे म्हणजेच विद्यार्थी मित्रो 5 व 4 तारखेचे जे प्रश्न आहेत तेही आपण पाहिले. सर्व अपडेट्स आत्तापर्यंतच्या आमच्या चॅनलला आपल्याला दिलेले आहेत. तसेच विद्यार्थी मित्रो, परीक्षेनंतर म्हणजेच आपले रिझल्ट व बाकी ज्या बाबी आहेत या संदर्भातसुद्धा आपल्या चॅनलला सगळ्या अपडेट्स आपल्याला मिळत राहतील. तसेच विद्यार्थी मित्रो, अजून कुठल्याही सत्रामध्ये आपली एक्झाम झाली असेल आणि प्रश्न आपल्या लक्षात आल्यानंतर नक्कीच आम्हाला पाठवा, जेणेकरून आपल्याला जसं या मागील प्रश्नपत्रिका आपण पाहिल्या 2021, 22, 23, तर त्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचा आपल्याला फायदा झालेला आहे. विद्यार्थी मित्रो, B.Ed ची CET कशी असते, त्याची लेवल कशी असते हे आपण वारंवार आपल्याला सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रो, आपण जर अजून प्रश्न पाठवले तर नक्कीच आपल्या पुढच्या जे बंधू भगिनी आहेत त्यांनाही याचा फायदा होईल. तसेच विद्यार्थी मित्रो, B.Ed प्रवेशासंदर्भात B.Ed महाविद्यालय असतील, त्यांचं फीसचं स्ट्रक्चर असेल, तसेच इतर ज्या बाबी आहेत विद्यार्थी मित्रो, B.Ed चा अभ्यासक्रम असेल, या संदर्भातील सर्व व्हिडिओ अपडेट्स आपल्याला मिळत राहतील. लवकरच भेटूया पुढच्या अपडेटेड व्हिडिओमध्ये. तुमच्या प्रश्नांची वाट पाहते आमच्या चॅनल विद्यार्थी मित्रो. तर आपल्या लक्षात राहिलेले प्रश्न नक्कीच सेंड करा. धन्यवाद.